नमस्कार, आज मी मस्तपैकी अंडा घोटाळा बनवलेला आहे. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होणारी आहे. चला तर मग बघूया कशी बनवायची.
सर्वात पहिले इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅन छान गरम करायचा, मग यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. इथे मी 2-3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल छान तापलंय. आता यामध्ये मी इथे 2 कांदे कापून घेतले होते बारीक, ते टाकून घेते आणि याला छान असं परतून घ्यायचं आपल्याला. मस्तपैकी कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. इथे कांदा छान असा परतून झालाय. आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते आणि याला अगदी अर्धा मिनिटभर छान असं तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत अद्रक आणि लसूणचा जो उग्र वास असतो तो जाईपर्यंत आपण याला छान असं परतून घ्यायचंय. हा छान परतून झाला की मग यामध्ये मसाले टाकून घेऊया. सर्वात पहिले इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेते. त्यानंतर इथे 1 चमचा मी गरम मसाला टाकून घेते. त्यानंतर इथे मी धने पावडर टाकून घेते आणि पाव चमचा इथे मी हळद टाकून घेते. आणि ह्या मसाल्यांना छान असं परतून घ्यायचंय तेलामध्ये सुरुवातीला. तर हे छान परतले की मग यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून हा कांदा आणि हा जो मसाला आहे तो छान छान असा शिजला जाईल. अगदी थोडंसं पाणी टाकायचंय आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण. अगदी एखादा मिनिटभर छान असं शिजून झाला, मसाला शिजून झाला की मग जे आपण पावभाजीचा स्मॅशर असतो त्याने स्मॅश करायचे आपल्याला, हे एकजीव करून घ्यायचंय चांगलं, म्हणजे आपलं जे अंडा घोटाळा आहे तो छान असा ग्रेव्ही होईल त्याची. तर इथे मी कांदा आणि जो मसाला आहे त्याला छान असं स्मॅश करून घेतलंय, एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये बॉईल केलेले अंडे टाकून घेते मी इथे. इथे बॉईल केलेले अंडे असे किसून घ्यायचे आपण आणि टाकून घ्यायचे. इथे मी 5 अंडे वापरतेय.
इथे 4 लोकांसाठी मी अंडा घोटाळा बनवतीये. 5 अंडे हे 4 लोकांसाठी पुरेसे होतात.
इथे मी उकडलेले 5 अंडे यांना छान असं किसून घेतलंय आणि यामध्ये टाकून घेतलंय. याला छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण. तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेते मी इथे अर्धा कप आणि याला छान असं मिक्स करून घेते. म्हणजे पाणी टाकल्यामुळे आपले जो किसून घेतलेले जे अंडे आहे ते छान असे मिक्स होतात.
आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. यामुळे अंडा घोटाळ्याला मस्तपैकी असं ग्रेव्ही टेक्चर येतं, खायलाही खूप छान लागते ग्रेव्ही टेक्चर असल्यामुळे. आता इथे साधारण मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेते यामध्ये, म्हणजे आपले अंडा घोटाळा आहे तो छान असा शिजला जातो आणि त्याचं टेक्चरही एकदम परफेक्ट होतं ग्रेव्ही टाईप. यामध्ये आपण बॉईल एगचं जे बल्क असतो त्यामुळे याला ग्रेव्हीचं छान असं टेक्चर येतं. तर याला 4 ते 5 मिनटं छान असं शिजवून घेणार आहे मी आणि मग आपला अंडा घोटाळा बनवून तयार होतो. तर इथे माझा अंडा घोटाळा बनवून तयार आहे.
स्पायसी हवं असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता.
खायला खूप छान लागतो, अगदी अंडा भुर्जीपेक्षाही खूप सुंदर लागतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं ग्रेव्ही टेक्चर आलेलं आहे आपल्या अंडा घोटाळ्याला.
तर अशा प्रकारे आपला अंडा घोटाळा बनवून तयार आहे.
आता आपण यासाठी जे मी हाफ अंडा फ्राय करून घेणार आहे तो बनवून घेऊया. तर या पॅनवरती मी 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की मग यावरती मी एक अंडा फोडून टाकला आहे आणि त्यावरती मीठ, लाल तिखट, कोथिंबीर टाकून घेते. ऑप्शनल आहे, हे बनवायचीच पाहिजे असं काही नाही, मी गार्निशिंगसाठी बनवून घेते, त्यामुळे खूप छान असं दिसतो त्यामुळे.
तर इथे आपला अंडा घोटाळा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं ग्रेव्ही टेक्स्चर आलेलं आहे आपल्या अंडा घोटाळ्याला, अगदी परफेक्ट झालेला आहे आणि अगदी रेसिपी ही अगदी झटपट होणारी आहे. अगदी साधी सोपी अशी, खूप काही इंग्रेडिएंट्स लागत नाही, अगदी घरात अवेलेबल असलेल्या मसाल्यांपासून हा अंडा घोटाळा बनतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खायलाही खूप सुंदर लागतो. पावाबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. त्यानंतर यावरती मी जो अंडा फ्राय करून घेतला होता, हाफ एक फ्राय, तो ठेवून घेते. ऑप्शनल आहे, मी फक्त फोटो काढण्यासाठी यावरती ठेवून घेतलाय आणि त्यानंतर मी यामध्ये मिक्स करून मी पुन्हा एकदा गरम करून घेणार आहे अंडा घोटाळ्याला. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतोय, वाव अप्रतिम. सारखं सारखं पावाबरोबर egg bhurji खाऊन कंटाळा आला असेल तर हा अंडा घोटाळा बनवून बघा. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होणारी आहे आणि टेस्टलाही खूप सुंदर लागते. अगदी बॅचलरही बनवू शकता, अगदी झटपट होणारी आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतो आपला अंडा घोटाळा. तर मी याची फोटो काढून घेते. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.